त्र्यंबकेश्वर शहरातील जवाहर रोड परिसरात भगवती नगर कमानीजवळ दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी निलेश रामचंद्र परदेशी, राहणार पाचाळी कढई, त्र्यंबकेश्वर याची त्याच्या मामाने जमिनीच्या वादातून गोळ्या झाडून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. याबाबत त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरच्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता nashik ग्रामीण पोलीस जिल्हाधीक्षक विक्रम देशाने, आदित्य मिरकलकर, वासुदेव देसले यांनी अज्ञात मारेकराचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा व त्र्यंबकेश्वर पोलिसांना सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बिपिन कुमार शेवाळे यांनी पथकाला मारेकऱ्यांना शोधण्यासाठी आदेशित केले होते. तपासादरम्यान मयत व्यक्तीचा पूर्व इतिहास व त्याच्या सध्याच्या दैनंदिन व्यवहार संदर्भात गोपनीय माहिती घेण्यात आली. तसेच त्याच्या नजीकचे मित्र, नातेवाईक व त्र्यंबकेश्वर शहरातील नागरिकांकडे याबाबत सखोल चौकशी करण्यात आली. त्यावरून गोपनीय माहितीच्या आधारे मारेकरी गुन्हेगार हे मोखाडा व अंजनेरी शिवारात असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी अंमलदार यांनी अंजनेरी व nashik शहरातील अंबड परिसरातून ज्ञानेश्वर सोमनाथ डगळे, राहणार अंजनेरी कोळीवाडा, सुरेंद्र आनंदा जोगारे, राहणार आंब्याचा पाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर, विठ्ठल सोनू बदाते, राहणार तळ्याची वाडी, अंजनेरी शिवार, तालुका त्र्यंबकेश्वर या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेत तपासाचे कौशल्य वापरून सखोल चौकशी केली असता त्यांनी व त्यांच्या इतर साथीदारांनी 21 डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास त्र्यंबकेश्वरचे जवाहर रोड परिसरात मयत निलेश रामचंद्र परदेशी हा त्याच्या मोटरसायकलवरून जात असताना भगवती नगर कमानीजवळ त्याच्या अंगावर गोळ्या झाडून त्या जीवे ठार मारले असल्याची कबुली त्यांनी दिली आहे. त्या तिघांना अटक करण्यात आली असून वरील घटनेच्या अनुषंगाने त्यांच्याकडे सविस्तर चौकशी करण्यात येत असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस निरीक्षक बिपिन कुमार शेवाळे, संदेश पवार, नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, संदीप नागपुरे, विनोद टिळे, मेघराज जाधव, सतीश जगताप, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुर्डे, बापू पारके, हेमंत गरुड, किशोर खराटे, नवनाथ वाघमोडे, रवींद्र गवळी, तानाजी जुर्डे, सचिन गवळी, श्रावण साळवे या पथकाने यशस्वीरित्या गुन्हेगारांना पकडले आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, nashik.